यंदाच्या बिग बॉसच्या नव्या सीझनमध्ये एक्स्ट्रा धमाल, एक्स्ट्रा मस्ती आणि एक्स्ट्रा गॉसिप, तर एक्स्ट्रा मसाला आणि एक्स्ट्रा भव्यता पाहायला मिळतीये. पहिल्याच दिवसापासून घरातील सदस्यांमध्ये एकमेकांसोबत चांगलेच भिडताना दिसत आहेत. आता आजच्याच एपिसोडमध्ये बघा ना, जान्हवी किल्लेकर आणि आर्या जाधव यांच्यात कडाक्याचं भांडण झालेलं पाहायला मिळालं. हा नवा प्रोमो सध्या सोशल मीडियावर चांगला चर्चेत आलाय. जान्हवी आणि आर्या एकमेकींसोबत नडताना दिसत आहेत. आर्या आणि जान्हवीमध्ये धक्काबुक्की देखील पाहायला मिळाली आहे. जान्हवी म्हणतीये, नॉमिनेशन दरम्यान आर्या किती फडफड करत होती. यावर आर्या म्हणतीये, माझ्यामध्ये तुम्ही आता येऊ नका. तर जान्हवी आर्याला म्हणते, किती दिवस बिग बॉसच्या घरात राहतेस ना ते बघतेच मी. त्यानंतर दोघांमध्ये कडाक्याचं भांडण पाहायला मिळालंय. आर्या आणि जान्हवीचा प्रोमोमधील पंगा पाहून बिग बॉसच्या भागामध्ये आता पुढे काय काय अजून पाहायला मिळणार आहे हे पाहणं खरंच उत्सुकतेचं ठरणार आहे. त्यामुळे तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.